वेंगुर्ला वेंगुर्ला म्हटलं की साहजिकच वेंगुर्ल्याच्या मग ते नाट्यगृह असेल किंवा तिथे प्रत्येक चौका चौकात असलेले आणि पर्यटकांना आकर्षित करणारे बॅनर्स असतील किंवा तिथलं रंगरंगोटी असेल, हे सगळा चेहरा मोहरा बदलून वेंगुर्ल्याला एक महाराष्ट्रातील एक चांगली नगरपालिका, चांगलं नगर परिषद कशी असावी याचा आदर्श उदाहरण घालून ज्यांनी दिलं आहे ते राजनजी गिरप आपल्यासोबत आहेत. गिरप साहेब, आपल्यालाही नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. खऱ्या अर्थाने आपले पारिवारिक सदस्य आहेत तारी साहेब. एक तुम्ही इनोव्हेटिव्ह जे केलं नगराध्यक्ष, तर त्याचं आणि याचं जे नातं आहे ते घट्ट करण्यासाठी अजून काय तुम्ही सांगाल?
नमस्कार सर्वांना, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज ह्या 1 तारीखला, 1 जानेवारीला हे जे उद्घाटन केलंय नंदू तारीने, त्यासाठी मी सर्वप्रथम सर्वांना शुभेच्छा देतो. आणि त्या उद्घाटनाला लखमराजेजी आले त्याबद्दल एक खूप खूप समाधानाची बाब आहे. लखमराजे साहेबांना इथे आणलं त्यामुळे. तर हा जो पर्यटनाचा विषय आहे ना, तो सिंधुदुर्गाचं पर्यटनाबद्दल बोलायचं झालं तर सिंधुदुर्गाचं पर्यटन काही ठिकाणी पुरतं मर्यादित राहिलं आहे. एक तारकर्ली देवबाग, आता आत्ता कुठे वेळागर वगैरे सुरू झालं आहे, पण त्या पलीकडे असं पर्यटन कुठे जाणवलं नाही. आणि ही जे कृषी पर्यटन ही संकल्पना जी आहे ती इथे साकारली जाते. आणि कृषी पर्यटन हा विषय खूप चांगला विषय आहे, कारण त्यासाठी जमीन मोठी लागते, ती उपलब्ध आहे. आणि त्यासाठी माड, आंबा, काजू, जंगली झाडं ही सगळी इथे उपलब्ध आहेत. म्हणजे कृषी पर्यटनाला खूप वाव आहे. आणि नंदू तारी हे माझे मेवणेच आहेत. त्यांनी जरी हा जो काय म्हणतोय तो पर शिवधनुष्य जो पेललेलं आहे ते थोडं कठीण आहे, परंतु ते पेलतायत.
शिवधनुष्य पेल.
गेली 6-7 वर्ष ते खूप प्रचंड मेहनत करतायत आणि आता त्याचं फळ दिसू लागेल हे नक्कीच आहे आणि ते दिसेलही. फक्त त्यासाठी मार्केटिंगची गरज आहे. आणि हे जे मार्केटिंग आहे ते सर्वांनी मिळून त्याच्यात त्या सुधारणा करून मार्केटिंग पोचलं पाहिजे.
नक्की.
लखम साहेबांनी आत्ता सांगितलं, राजेंनी, की राजवाडा बघायला बरेच लोक येतात, बरेच भरपूर पर्यटक राजवाडा बघायला येतात. तसेच आत्ता रवींद्र चव्हाण साहेबांनी जे आपलं फिश ॲक्वेरियम वगैरे बनवलंय त्या तिकडे सुद्धा बरेच पर्यटक येतात. त्या ठिकाणी आपली ह्या कृषी पर्यटनाची ॲडव्हर्टाईज झाली पाहिजे.
कृषी पर्यटन.
आणि ही जर झाली तर इथेही पर्यटकांचा ओघ लागेल.
नक्कीच.
आणि नकुल साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मेडिटेशन हा स्वयं खूप चांगला विषय आहे, कारण लोकांना शांतता हवी असते, मोबाईल आणि इथे नॅचरली म्हणजे मोबाईल लागत नाही, तो एक प्लस पॉईंट आहे.
निसर्गाचं सानिध्य. नाही. <laughs>
त्यामुळे मोबाईल नसलेलं आयुष्य लोकांना जगता आलं पाहिजे, त्यासाठी हे खूप चांगलं आहे.
जगता आलं.
यासाठी मी नंदू तारींना खूप खूप शुभेच्छा देतो. भविष्यात हे पर्यटन खूप खूप मोठं होईल. धन्यवाद.